श्रीराम. चैतन्यधारा यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा ही विनंती. गारखेडयाचे वैभव श्री स्वामी समर्थांचा मठ. जामनेर भुसावळ वाटेवर जामनेरपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर गारखेडा बुद्रुक हे टुमदार आणि वैभवशाली गाव. गावातल्या अनेक पिढ्या पाणी टंचाईमुळे शेतीत कष्टात खपल्या. जळगाव जिल्ह्यातील वाघूर धरणामुळे शेतीला पाणी मिळालं आणि परिसरात संपन्नता आली. गावाच्या शोभेत भर पडली ती येथील श्री स्वामी समर्थ उपासना मठामुळे. या भव्य वास्तूला श्री स्वामींनी निमित्त केलं ते याच गावातील एका भूमिपुत्राला. सुमारे चौदा पंधरा वर्षापूर्वी याच गावातील एक तरुण उच्चपदस्थ अधिकारी जळगावला नोकरीतील बदलीमुळे आला. गारखेड्यात कौटुंबिक कार्यक्रमासाठी नेहमीप्रमाणे त्यांचं जाणं येणं झालं. आताच्या ठिकाणी असलेल्या श्री स्वामी समर्थ मठाच्या ठिकाणी पूर्वी छोटंसं शेड वजा मंदिर होतं. गारखेड्याच्या या उमद्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याची श्री स्वामींवर नितांत श्रद्धा. उंच सखल भागात असलेल्या गारखेड्यातील या स्वामींच्या छोट्याशा मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा असं या तरुणाला वाटू लागलं. श्री स्वामींना त्याने तळमळून प्रार्थना केली. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे, वदकवणा दाऊ. श्री स्वामींनी प्रार्थना ऐकली. गावातील मंडळींबरोबर चर्चा झाली. ग्रामपंचायतीने जुन्या मंदिराच्या आजूबाजूची वाढीव जागा या नियोजित मठाला देण्याची तयारी दर्शवली. सकळ कळे हरी लीलान कळे या संत वचनानुसार कामाला सुरुवात झाली. भव्य आणि प्रासादिक मठ व्हावा हे तो श्रींचीच इच्छा. ह्या संकेतानुसार जागेच्या सपाटीकरणासाठी वीस पंचवीस ट्रॅक्टर, जे सी बी, अनेक मजूर कामाला लागले. सर्व स्वामी भक्तांमध्ये, गावकऱ्यांमध्ये पंचक्रोशीत उत्साह संचारला. अखंडपणे काम सुरू राहिलं आणि आजचा भव्य दिव्य प्रासादिक मठ उभा राहिला. स्वामींचे छायाचित्र आणि पंचधातूची तेजस्वी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कुणीतरी संत पुरुषाच्या हातून व्हावी अशी सर्वांची मनोमन इच्छा होती. पण एक चमत्कार, होय चमत्कारच घडला. मठातल्या साईड मार्जिनमध्ये असलेल्या औदुंबर वृक्षाखालील फरशीवर स्पष्टपणे पावले उमटली. भाविकांची पादुका दर्शनासाठी तौबा गर्दी उसळली. स्वामींनी स्पष्टपणे संकेत दिला होता की श्री क्षेत्र अक्कलकोटाहून गारखेड्यात सर्व भक्तांच्या रक्षणासाठी आलो आहे. त्या पावलांचे छायाचित्र आजही उपलब्ध आहे.
निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ शिण देऊ. श्री स्वामींच्या तसबीरीची आणि मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या मठात गावातील भाविक स्त्री पुरुष मोठ्या संख्येने एकत्र येऊन नित्य उपासना करतात आणि त्यामुळे श्री स्वामींच्या मूर्तीत विलक्षण चैतन्य जाणवतं. जिल्हाभरातून स्वामी भक्त दर्शनासाठी येतात, स्वामींना साकडं घालतात आणि गारखेड्याच्या स्वामी संकटसमयी धावून येतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव भक्तांना येतो. या भव्य दिव्य मठानंतर गावात मोठं मंगल कार्यालय, गावातील अन्य मंदिराचा जीर्णोद्धार, ग्रामपंचायत इमारत, कॉन्क्रीट रस्ते इत्यादी कामे भराभरा होत गेली. भक्तनिवासाचं कामही प्रगतीपथावर आहे. या भौतिक प्रगतीबरोबर ग्रामस्थांमध्ये श्री नाना महाराज तराणेकर इंदूर यांच्या कृपेने असलेली नामस्मरणाची गोडीही वाढली. केवळ आणि केवळ श्री गुरुकृपेने गारखेडा गावाचा कायापालट झाला. या बदलासाठी श्रींनी निमित्त केलं ते याच गावातील भूमिपुत्र, उमदे व्यक्तिमत्व आणि उच्चपदस्थ अधिकारी श्री प्रशांतजी सोनवणे यांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा ही विनंती. शब्दांकन भक्ती उपासनी, ध्वनी प्रार्थना कुलकर्णी.